दर शुक्रवारी सिंहगडावर जायला मला जे आवडतं त्याची बरीच कारणं आहेत, पण त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे गड चढताना, उतरताना आणि गडावर सुद्धा जी माणसं भेटतात ना, वा, त्या माणसांना भेट भेटून मला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की काय विचारू नका. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. म्हणजेच मी चढत असताना, मी गड चढत असताना ते माझ्याबरोबर चढणारे असू देत किंवा मी गड चढत असताना गडावर जाऊन खाली परत उतरणारे लोक असू देत, सगळ्यांना भेटून मला अतिशय आनंद होतो. बरं, तसं मी काही ते भेटले म्हणजे त्यांच्याशी काय खूप वेळ थांबून गप्पा मारत बसतो अशातला भाग नाही, पण त्यांच्याशी दोन शब्द जे बोलले जातात ना किंवा ते जे येताना दिसतात आणि जाताना दिसतात ना, ते बघून सुद्धा मला खूप बरं वाटतं. तर त्या छोट्या छोट्या ज्या इंटरॅक्शन्स असतात चढताना उतरताना होणाऱ्या, शब्दात व्यक्त होणाऱ्या किंवा अबोल असल्या तरी सुद्धा गडावर जाण्याचा जाताना आणि उतरताना अतिशय उत्साह येतो. बरं, गडावर सुद्धा ना, गडावर सुद्धा अशी एक एक छान छान माणसं भेटतात ना की काय विचारू नका. म्हणजे खरं सांगायचं तर मी एकटा जातो ह्याचं एक कारण असं पण आहे की मला शांतपणाने गड चढताना आणि उतरताना आजूबाजूच्या निसर्गात रममाण व्हायला आवडतं. गड चढताना आणि उतरताना माझ्या शरीराच्या ज्या हालचाली होतात ना, त्या ऑब्झर्व्ह करायला आणि त्या एन्जॉय करायला मला आवडतं. हे जितकं खरं आहे तितकंच ही ही जी माणसं आहेत आणि बहुतेक वेळेला त्याच्यात तरुण असतात, त्या तरुणांना भेटल्यानंतर मला जितका उत्साह येतो तितकाच पर्टिक्युलरली तरुण आई वडील लहान मुलांना घेऊन येतात त्यांना भेटून सुद्धा मला खूप आनंद वाटतो. ॲक्च्युली थोडा हेवा पण वाटतो. किंवा ग्रुपमधनं जे येतात ना आणि ग्रुपमधनं त्यांच्या ज्या गमती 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 जमती चालतात त्या पण मला खूप बघायला आवडतात. तर त्यामुळे ना मी जेवढा वेळ जमेल तेवढ्या वेळेला, आह तुम्ही म्हणाल की त्या लोकांच्याकडनं मी फक्त माझे फोटो काढून घेतो गड चढताना उतरताना. हा, हे खरं आहे, मी त्यांच्याकडनं माझे फोटो काढून घेतो, पण मला त्यांच्याबरोबर सेल्फी काढायला पण आवडतं आणि माझ्या फोटोमध्ये त्यांना घ्यायला पण आवडतं किंवा त्यांचे म्हणून स्पेसिफिक फोटो काढायला पण आवडतं.
आणि हल्ली हल्ली आम्ही फोटो मी फोटो काढून त्यांच्याकडनं असे क्विक शेअर, ब्लूटूथनी क्विक शेअर पण करतो ते. तर सांगायचा मतलब काय आहे ना की आजचा सिंहगड असा झाला ना की तो सगळ्या माणसांचा होता, चढताना आणि उतरताना भेटलेल्या माणसांचा, गडावर भेटलेल्या माणसांचा. तर बघा ही ही माणसं बघून तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल म्हणजे. तर बघा हे फोटो.